हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी आज स्कूलमधून आता जस्ट आलेली आहे. स्कूलमधून आले आता चेंज करते आणि आजचा येल्लो कलर होता, मी अशी साडी नेसली होती स्कूलमध्ये आणि जरा चेंज करते आता. आणि मला ना आज माझी सर्व देवाची भांडी ना एका याच्यात भरायची आहे, एका पंचपात्रीत व्यवस्थित ठेवणार आहे, तर ते काम करायचे ते करेन, मी तुम्हाला ते पण दाखवते. चला आता चेंज करते, थोडं खाते, फराळाचं करते, नंतर मग तुमच्याशी बोलते. मी ना आता आधी फराळाचं करून घेते. फराळाचं झालं की मग नंतर मध्ये देवाचे भांडे वगैरे काढेन, तर तुम्हाला पण दाखवेल. आणि मला नीट ठेवायचे आहे. म्हटलं चला एकच याच्यात ठेवूयात. आणि त्या ज्या बादल्या आहे ना मी बाल्कनीत ठेवल्या होत्या त्या त्या रिकाम्या करू. आणि असं म्हणजे थोडंसं वेगळं चेंजेस करण्याचं चालू आहे माझं, तर ते सर्व काढणार. आणि मला बाल्कनीत पण मग जरा थोडं मेकओव्हर करायचं आहे. मी ते आता नाही करणार, मला जर जरा विचार करते, त्यासाठी जरा साहित्यसुद्धा आणायचं आहे. तर ते सर्व पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला ती बाल्कनी दाखवेलच. तर आता तिथलं हळूहळू काढून टाकणार आहे साहित्य. तर चला मी नंतर बोलते, आधी खाऊन घेते, थोडंसं फराळ करते, नंतर बोलते. जस्ट माझं सर्व आवरून झालं, लादी पुसली, बाथरूम क्लिनिंग केलं, किचन घासलं, सॉरी किचन वगैरे क्लीन केलं, भांडे घासले, तुम्हाला दाखवते. किचनचे भांडे सर्व क्लीन केले, बेसिंग घासून काढलं, क्लीन केले सर्व. मस्त लादी पण पुसली, आपला अखंड दिवा मस्त आहे आता. आणि इथं मस्त धान्य पण आता उगवत आहे, तर पाहिलं धान्य सर्व मी क्लीन केलं, मस्त सर्व क्लीन झालेलं आहे. आता मी थोडं आवरते. तर मला इथं ना थोडंसं हे देवाचे भांडी इथून काढून घेणार आहे मी, काढते आणि मग पॅक करायचे मला, तुम्हाला पण दाखवते. चला मग घ्यायला ते हातातून काढून ठेव ना, काय असेल ते साईडला ठेव. काय करून घे, आज कोणी काम करता का? अय, डोक्यात आणि कसं व्यवस्थित पण सांगा. एकदा फक्त चेक करत राहायचं.
आपण फॅन का बंद केलं?
आता मी ना ह्या काय करणार आहे, ह्या बकेटमध्ये मी देवाचं बरंचसं साहित्य ठेवून दे दिलेलं होतं याच्यात, पण आता मी हे काढून आणि ह्या पंचपात्री जी रिकामी केलेली होती तर त्याच्यात ठेवणार आहे. अरे देवा, आधी मी दाखवते काय काय आहे.
कुठं?
तर ह्या लाइटिंग्स आहेत ते पण मी याच्यातच ठेवते, म्हणजे कसं जेणेकरून मला लवकर सापडतील देवाचं साहित्य. परत हे माझे दोन बैल, इसमें बहुत सारे बाहर निकाल. मला हे असे पण मला चमचे ना ऑलरेडी मला डब्यांमध्ये ठेवायचे होते त्या, तर ते डबे पण आता चमचे पण काढून हे ड चमचे ना सर्व दिशूचे, आदूचे, सर्व सारलॅकचे चमचे आहेत. खूप मी जमा केलेले आहेत, खूप सारे. दिशूचे होते बाकीचे बरेचसे, आदूचे, हे मी सर्व चमचे ठेवलेले. छान आहे ना हे? काय याच्यात पण चमचेच आहे वेगळे, याच्यात पण हे बघा चमचे ठेवले असे. आणि हे चमचे ना मला लागतात नेहमी, तर म्हणजे नाही का आपले याला मिठाच्या याला, हे पण हे कसले नाचणी सत्व नाही का, नाचणी सत्व त्याचे हे चमचे होते, तर मला खूप आवडतात. आणि क्यूटसी मेणबत्ती बघा, मेणबत्ती क्यूट बॉटलची मेणबत्ती. हे डब्यांमध्ये ठेवलं होतं. आणि याच्यात पण साहित्य आहे देवाचंच, त्याच्यात अगरबत्त्या.
किती ना काय
झाकण कुठे गेलं काय माहिती.
काय ते मटका ना आईस्क्रीम आली तेव्हा मध्ये
काय एल ई डी लाईट लाव का ती कशात तरी एल ई डी लाईट फोकस आहे का काय? ते पिन आपलं नाही का चार्जर काय करायचं आहे मग U S U L E D light for net net booking and P C.
दाखव कुठे चाल दाखवतो
हे बघ असं, हे बघ असं
हा दाखव याच्यात
देवाचं करू आपण इकडे कर ना.
याला
मग चार्ज
तू चाल इथे ना
आणि दिवाळीसाठी तर सर्वच ऑलरेडी मी माझ्याकडे दिवे आहे, हे छोटे छोटे बघा ना किती क्यूट्स आहे.
मटके ते मटके दिवे नाही
आणि इतके छान मटके छोटे छोटे एकदम छोटे छोटे होते ते, असं ठेवायचं ना ते हे होतं मग छोटे छोटे नाही धान्य.
धान्य ना हा थोडं थोडं
हे सर्व मी ह्या बॉक्समध्ये ठेवून दिलेलं आहे. दिवे पण आहे, क्लीन करून मी ठेवते नेहमी, म्हणजे कसं आपल्याला यूज रियूज करता येतं नेहमी. ते आपण दिवे काय करतो खराब झा होऊन जातं, आपण नीट ठेवत नाही काय नाही, पण मी व्यवस्थित असं ठेवून दिलेलं ते म्हणून मला परत यूज करता येईल. तर हे असे आहे इथे माझे मटके व्यवस्थित ठेवून देते. आणि उगाच असं मला काय वाटतं की आपण व्यवस्थित ठेवलं तर करू शकतो, उगाच पैसे नासवायचे कशाला नाही का दरवर्षी किती पण कमवा नाही कमी कमवा म्हणजे तरी पण असं पैशांची किंमत कायम ठेवावी माणसाने, मला हे वाटतं. उगाचच नाही का ते दरवर्षी घ्या नवीन नवीन नवीन, तर मग आपण ठेवू शकतो, तर म्हणून मग मी हे मस्त पॅक करून ठेवून देत असते,
अम्मा अम्मा हे बघ
जसं लागेल तसं. हां
काय ते?
कम्प्युटरची चिप काय ते टाकलं होतं अगं,
अरे कम्प्युटर का?
कम्प्युटरच्या ह्याच्यात टाकलेलं आहे, वायफायचं आहे वायफाय. तर हे साहित्य आता मी मस्त याच्यात ठेवून घेणार आहे, म्हणजे ह्या बकेटमध्ये दुसरं मला ब-, ठेवता येईल. तर याच्यात व्यवस्थित असं ठेवते मी.
ते काय ग माझं?
आणि तुम्हाला हा देवाचं साहित्य दाखवायचं होतं, देवाचं तुम्हाला सर्व भांडे माझे दाखवते एकदा.
मम्मी खाली ते माझं.
हे हे वेटचं होतं दिशूला, दिशूच्या वेळेस घेतलेलं होतं, हाईट मोजायचं.
हा वेट हाईट.
दिशूचं, दिशू लहान होती ना, आम्ही भाड्याच्या घरात राहायचो, तिथं असं लावून दिलेलं होतं हे. आणि मी दिशूची हाईट मोजायची, छोटी होती तेव्हा. तर हे हाईटचं असं होतं, हे असं हाईट चार्ट होता हा. आधीच्या वेळेस काय लावला नाही मी, लक्षात पण नाही मला आधीच्या वेळेस, पण दिशूच्या वेळेस मोजायची मी हाईट. हे असं आहे बघा हाईट चार्ट.
हाताने लावू शकत कुठं, हाताने लावू शकत कुठं, कुठं लावू नाही शकत हे.
हां लावला असता याच्या मागे दररोजच्या मागे असा, बघू लावून देऊ. आणि इथं फोटो पण आपल्याला स्टिक करू शकतो. आधी म्हणाल माझे स्टिकर मला दिसतंय का भांडे? तर हे देवाचे सर्व भांडे आहे माझ्याजवळ. तर ह्या दोन पंत्या गणपतीच्या वेळेस लागतात तेव्हा ह्या दोन पंत्या, ही एक, ही पण पंती आहे मस्त, ही पण गणपतीच्या वेळेस मी वापरते. परत हे दोन पूजेच्या वेळेस ताटामध्ये ठेवण्यासाठी दोन दिवे आहे, छोटा मोठा. आणि अजून एक दिवा का पर गेला, याचा दिवा कुठे गेला असं लावायचा काय माहिती.
हा सुबल मावशीने घेतलाय ना, पण मोठा येतो ना.
आणि हा पण दिवा खूप क्यूट आहे, असं मस्त आहे ना, छान छोटासा हा एक दिवा आहे. त्याच्यानंतर ही तांब्याची छोटी आपण नाही का ह्या वाती लावू शकतो, फुलवाती, फुलवातीसाठी फुलवात नुसती तुपाची त्याच्यामध्ये हे ठेवू शकतो पूजेच्या वेळेस यूज करायला.
असं ना मम्मा, असे
तर हे छोटंसं देवाचं तांब्या तिथे ऑलरेडी एक ठेवलेलं आहे, एक आहे अजून. त्याच्यानंतर हा मी दिशूसाठी घेतला होता हा ग्लास, दिशूसाठी का आजूसाठी काय माहिती, नाही आजूसाठी वाटतं.
माझ्यासाठी
तर आजू छोटा होता ना, तर तेव्हा चार तीन ग्लास घेतले होते वाटतं, तेव्हा घेतलेला होता हा, नाही आजूसाठी घेतला होता. आणि हे आपण डेकोरेशनचं करण्यासाठी फुलं वगैरे, हे एक देवाचं छान भांडं आहे. नंतर ही स्टीलची ठेवून नवीच आहे, ही यूज केली नाही आहे. हे पण अगरबत्तीचं स्टँड यूज नाही केलेलं, तसंच आहे नवं,
दाखव ना.
हे पण मस्त आहे. त्याच्यानंतर अशी प्लेट ऑलरेडी एक ठेवलेली मी, नैवेद्याची प्लेट तांब्याची, ही एक आहे, ही पळी. त्याच्यानंतर ही कासाची वाटी आहे, माझ्या मम्मीने मला आणलेली होती हे, आणि हे माझ्या मम्मीने आणलं होतं, तुम्हाला दाखवते एकदा.
खूप छान आहे ना हे, एकदम घासले ना तर खूप क्यूट दिसतात हे भांडे.
क्यूट.
मस्त. पाणी पण भरून ठेवू शकतो प्यायला.
पहिले कसं पाणी.
आणि ही पण वाटी आहे तांब्याची. तर हे सर्व भांडे आहेत, तर मी त्यांना व्यवस्थित ठेवून देते. तर हे पण देवाचं ताट आहे, तर हे आता मी ठेवून देणार, आता नाही लागणार आहे मला. आणि आता जेव्हा जेव्हा लागेल ना मी तेव्हाच काढणार हे भांडे. अशी पॅक करून ठेवते. तर इतके सारे भांडे होते.
ते
आणि हे हा हे पोळपाट आहे, पोळपाट काही नाही दुसरं. तर हे पोळपाट आहे सागाचे.
हे कसं आहे?
तर माझं आता सध्या आहे ना यूज करते मी ते, म्हणून मी हे नाही करत, हे ठेवून दिलेलं आहे. तर हे एक, त्याच्यानंतर हे रेग्युलेटर आहे नवीन, दोन दोन आहे आमच्या इथे पण एक काढून ठेवलं आहे मी. तर ठीक आहे, नंतर यूज होईल ते पण, हे पण. तर रेग्युलेटर आहे एच पीचं. तर हे रेग्युलेटर ठेवते मी आता, याच्यातच ठेवून देईल म्हणजे जेणेकरून मला यूज होईल.
एच पीचं बाहेरचं वेगवेगळं असतं का?
हां, याचं झाकण हा दगड होता, हा आधी ते नाही का उकळायचं काय ते करायचं जायफळ ते, हा दगड होता ठेवून तेव्हा चाललं ठेवलंय तो.
जायफळ.
शिबला आहे तेल भरायचं
पण तू यूज करतो ना?
असं आहे. आता चला मी ठेवून घेते सर्व पात्रीत आणि बोलते.
ते घेते आम्ही.
कशाला?
तर मी इथे ना सर्व साहित्य भरून घेतलं होतं पंचपात्री, तुम्ही पाहिलंच, आणि पंचपात्रीवरती पण ठेवून घेतलेली आहे. तर ते चमचे एक्स्ट्राचे होते ना, मी डब्यात भरून ठेवलेले, तर ते डब्यात म्हटलं हे छोटे छोटे ना आपले डाळीचे डब्बे, तर त्याच्यामध्ये मी बाकीचे चमचे काढून घेतले, मला कमी पडत होते. म्हटलं चला आता काढलेच आहे तर आपण ते चमचे पण आपण काढून घेऊयात. आणि ते मी आता बरण्यांमध्ये सर्व चमचे ठेवून दिले आणि खूप भारी वाटत होतं सर्व छान. आता जे जे साहित्य मी ना म्हणजे मला देवाचं सर्व साहित्य ह्या पंचपात्रीत एकत्र ठेवून दिलेलं आहे सर्व. आज मला ते कधीपासून आवरायचं होतं ते राहिलंच होतं आणि आज मी फायनली आवरून घेतलेलं आहे. आणि सर्व असं वेळ भेटला ना तर मग मी आवरून घेत असते. तर इथं हे साहित्यसुद्धा आता ह्या बकेटी मी तशाच ठेवून देते. ह्या दोन बकेट गावाकडनंच आणल्या होत्या कलरच्या, गावाकडे घरातला कलर केला होता ना ते खूप आधी आणलेल्या होत्या. तर मी याच्यात बराचसा वाव म्हणजे यूज झाला त्या मला. आता बघते तर ह्या देऊन टाकेल, नाही तर अजून याच्यात काहीतरी ठेवून देईन, बघेल आता कसं करता येईल ते. तर इतका सारा पसारा ना असतो घरामध्ये, काही वस्तू असतात कधी कधी याच्यात ठेवल्या त्याच्यात ठेवल्या ना सापडत नसतं. आणि जर स्टोरेज राहिला ना घरामध्ये बराचसा फरक पण पडतो, आपण व्यवस्थित ठेवू शकतो. पण जेव्हा फर्निचर नसलं ना, थोडंफार स्टोरेजचं काही नसलं ना तर तर हे ना एल ई डी लाईट आहे, आपण लॅपटॉप वगैरे नाही का त्याच्यावरती काम करतो ना तेव्हा ही लाईटचा फोकस पाडू शकतो. तुम्हाला स्वामी समर्थांचा फोटो लावू पण म्हणजे ती ड्रॉइंग करते, तुम्हाला दाखवते. तर असं इथं मस्त छान स्वामी समर्थ लावणार आहे, मस्त इथे छान छोटीशी. चला इथं स्वामी समर्थांचं करते, इथे काढते, ती फोटो तयार करते स्वामी समर्थांचा. पूर्ण झाला की मग मी दाखवते तुम्हाला, है ना.
जे आज मेन काम होतं ना मोठं ते तर झालंय माझं. ते बकेट मला खाली करायच्या होत्या, मेन म्हणजे बकेटी खाली करायच्या होत्या, तर त्या खाली झाल्या आणि भारी वाटलं. आता मी चहा ठेवते. <coughs> तर ना किती साहित्य म्हणजे ना कुठं कुठं ठेवायचं तेच कळत नाही, पण मला बाल्कनीत ना जरा वेगळं करायचं म्हणून मी ते रिकामं केला. आता मी चहा ठेवून घेणार आहे. हम्म.
मग कैची दिलं कैची.
समर्थांचं मस्त छान काढलेलं आहे हाताने. तर आता आम्ही लावतो इथे, तुम्हाला दाखवते कसं. इथेच ना इथे. मस्त स्वामी समर्थ. छान मस्त आम्ही स्वामी समर्थांना इथे असं लावलंय, मस्त फोकस पण छान सोडलेला आहे आणि खूप छान दिसतंय मस्त लाईट बंद केल्यावर. चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते आणि मस्त छान ही आयडिया कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.